आज आपण गणेश चतुर्थीनिमित्त गणपती बाप्पाला मस्तपैकी प्रसाद बनवूया. चला तर मग करूया तयारी. कढई गॅसवर ठेवलेली आहे, मंद आचेवरती तापते. आता आपण हे प्रमाण घेऊया. एक वाटी रवा, एक वाटी रवा घेतला का तो मस्तपैकी निवडून घ्यायचा. इथं आपला रवा हा आपला रवा निवडून झालेला आहे. आता आपण त्याच वाटीने तेवढ्याच मापाने तूप घेऊया. मस्तपैकी गावठी तूप घ्यायचं आहे. तूप कढईत टाकायचं. तूप थोडं वितळून द्यायचं. तुपामध्ये रवा सोडायचा. रवा मस्तपैकी गुलाबी सर होईपर्यंत परतून घ्यायचा तुपात. परत इथं आपला रवा परतत परतत आला की आपण बेदाणे टाकणार आहेत. बेदाणे टाकल्यानंतर एक एखादा मिनटं परतून घ्यायचा. ज्या वाटीने आपण मोजून तूप रवा घेतला त्याच वाटीने मोजून आपण दूध घ्यायचं आहे. दूध त्याच्यात टाकायचं.
आपला रवा मस्तपैकी असा तेल सुटेपर्यंत मस्तपैकी त्यातलं दूध आटलेलं आहे. आता ज्या वाटीने आपण दूध, तूप, रवा घेतला तीच वाटी भरून आपण साखर त्याच्यामध्ये घालायची आहे. साखर घातल्यानंतर मस्तपैकी साखर वितळेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता याच्यावर साखर विरघळेपर्यंत ठेवलं आहे. याच्यावर मस्तपैकी दोन मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे मंद आचेवर थोड्या वेळ. तर आता इथे तूप सुटलेलं आहे. तूप सुटलं म्हणजे आपला प्रसाद हा तयार आहे. हा प्रसाद आता आपला झालेला आहे. आता गॅस बंद करायचा, मस्तपैकी एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आणि बाप्पाला प्रसाद दाखवायचा. तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा झाला तो. चला तर बाप्पाला प्रसाद दाखवूया मस्तपैकी.